ये तो दुनिया में चल रहा है, हम हम तो ये अकेले अकेले थोड़ी बना रहे हैं इसको।
कैसे गूंथते हैं ये तो बताइए मुझे.
आप देख रहे हो ना, आपके सामने तो पड़ा हुआ है.
इसके बाद में क्या करते हैं आप?
थोड़ा सा.
हाँ, फिर मशीन में डालेंगे उसको भी.
मशीन में डाल के फिर गोल पूरी होती है.
हाँ, मुझे कुछ पता नहीं है.
ये पानी पूरी का आटा बनाया जाता है ना?
हाँ, पानी का है.
क्या नाम है आपका?
चौहान.
पैर पैर से बुनते हैं ना आटा?
नाम क्या है?
हाँ, मैं नहीं, दुनिया बुनती है.
पैर से बुनते.
अल अक्खा महाराष्ट्र में चल रहा है.
आणि मी माझ्या आई मला बोलली की बाबा जा बाबा आज पाणीपुरी घेऊन ये. मी पाणीपुरी घेऊन येताना जेव्हा पाणीपुरी ते बनवताना बघितलं मी, तर ते बघून सगळं मला एवढा वाईट वाटलं की म्हणजे लहान लहान पोरं त्यांच्या बदनमध्ये एवढा पसिना, एवढा घाण आणि एवढी गंदगी होती की ते बघून कोण पाणीपुरी खाणारच नाही ती. आणि ते नंगे पाव वगैरे घेऊन ते बदनमध्ये पसिना गे- पडत होता आणि ते लोक म्हणजे न नाचत होते त्या पिठावर. आणि तेच पिठाची म्हणजे ते पाणीपुरी बनवून ती पाणीपुरी लोक खातात आणि ते खाताना लोकांना एवढं सुद्धा माहीत नसते की ती पाणीपुरी कशी बनवतात. आणि ते म्हणजे मी त्या दिवशी पाणीपुरी घ्यायला गेलो पण पाणीपुरी घेतली नाही, कारण की एवढं एवढं खराब परिस्थितीमध्ये ती पाणीपुरी बनवतात की ते बघून तुम्ही काय तुम्ही ते घरचे कोण खाणार नाही ती पाणीपुरी.
तुमचं काय म्हणणं आहे? तुमचा तुमचं काय म्हणणं आहे आता फूड डिपार्टमेंट?
ती फूड विभागला त्याला कळलं पाहिजे की फूड विभागने हे सगळं पाहिल्यानंतर ते फूड विभागने ते बंद केलं पाहिजे पाणीपुरी आणि याच्यावर कडक कारवाई कर- केली पाहिजे पोलिसांनी.